खेड शहरात रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न खेड शहरवासियांना पडलाय. भरणे नाका ते खेड शहरातील सुर्वे इंजिनिअरिंग पर्यंत रस्त्यावरती भले मोठे खड्डे पडलेत. वाहनधारकांसह पादचाऱ्यांना देखील येथून चालणं आता मुश्किल झालंय. सोमवारी शहरातील आनंद चित्र मंदिरासमोर चालत जाणारी कासाराळी येथील वयोवृद्ध महिला रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे जखमी झाल्याची घटना घडली आहे. यामुळे शहरातील सोशल मीडिया ग्रुपवर झालेल्या चर्चेमुळे मंगळवारी सकाळी जांभा दगडाच्या सहाय्याने हे खड्डे भरण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मात्र खेड नगर परिषदच्या अशा कामाबाबत खेड शहरवासियांमधून आता नाराजी व्यक्त करण्यात येते. खेड दापोली मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे शहरवासीय आणि नागरिक हैराण झालेले पाहायला मिळत आहेत. खरं तर 5 महिन्यापूर्वीच या रस्त्याचं काम करण्यात आलं होतं, तरी देखील पावसाळ्यात सुरुवातीलाच आता शहरातील रस्त्यावरती खड्डे पडल्याचं दिसून येतंय. याबाबत प्रशासनाकडून मुसळधार पावसाने नाल्याचं पाणी रस्त्यावर आल्याने खड्डे पडल्याचं सांगण्यात येतंय. मात्र 5 महिन्यापूर्वी झालेल्या या कामाबाबत शहरवासियांमधून नाराजीचा सूर उमटत असून सध्या सुरू असलेल्या कामाबाबत देखील नाराजी व्यक्त करण्यात येते. खेड शहरातील आनंद चित्र मंदिराजवळ पडलेल्या खड्ड्यांमुळे कासाराळी परिसरातील एक महिला गंभीररित्या जखमी झाली असून याबाबत शहरातील एका व्हॉट्सॲप ग्रुपवरती जोरदार चर्चा झाली आणि त्यानंतर मनसे नेते वैभवजी खेडेकर यांनी FIR दाखल करणार असल्याचं सांगितल्यानंतर खेड नगरपालिका प्रशासनाला जाग आल्याचं चित्र खेड शहरात पाहायला मिळतंय. मंगळवारी सकाळी खेड शहरातील खड्डे पडलेल्या परिसरात खेड नगर परिषदेने खड्डा भरण्यास सुरुवात केली खरी, मात्र खेड नगर परिषदेच्या माजी नगरसेवकांनी या प्रकारे खड्डे भरण्यास विरोध केला असून खेड नगर परिषदेने पावसाळी कामासाठी मिळणारे डांबर वापरून हे काम करावं असं मत देखील त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलं जातंय.
आहोत खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, खेड नगरपालिकेची बिल्डिंग आहे आणि खेड नगरपालिकेच्या परिसरातच मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, जे साधं नगरपालिका प्रशासनाला इतके दिवस दिसलेले नाही आहेत. काल खेड शहरातील आनंद चित्रमंदिरासमोर एका महिलेचा खड्ड्यात पाय पडून गंभीर जखमी होण्याची घटना घडली. त्याच्यानंतर खेड प्रशासनाला जाग आली असून आज सकाळपासून खेड प्रशासनाने या ठिकाणी हे खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. पण येथील स्थानिक नागरिकांनी या खड्डे बुजवण्याच्या गोष्टीला विरोध केलेला असून हे खड्डे कॉन्क्रीटने किंवा डांबराने भरण्यात यावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी किती मोठमोठे खड्डे आहेत. साधारण 1 ते 1.5 फुटाचा खड्डा असून या ठिकाणी खेड नगरपालिकेला आता तरी जाग येणार का, किती दिवसात हे खड्डे भरले जाणार असा प्रश्न खेड शहरातील नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.